आजचे महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज महिन्याचा पहिला दिवस 1 जून हा दिवस लक्षात ठेवा. आज आपल्याला पाहतोय आपण महत्वाचा महत्वाचा दिवस. आज सुरुवात आहे 1 जून. जर 1 जून पाहायला गेलं, महाराष्ट्रातल्या खूप लोकांचा वाढदिवस असतो. आता सर्वांना माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, कारण की 1 जून हा खूप लोकांचा वाढदिवस सुद्धा असतो. ठीक आहे, असो मित्रांनो, आपल्याला महत्वाचा पार्ट बघायचा. आजचा सुरुवात करतोय आपण करंट अफेअर मध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, करंट अफेअरचे महत्वाचे चालू घडामोडीचे सगळे पॉइंट्स करतोय. आजचा 1 जून आज आपण सुरुवात करतोय. आजचा पहिला पॉइंट आपला मित्रांनो लक्षात असू दे की 1 जून हा दिवस जागतिक दूध दिन म्हणून पाळतो आपण. काय? जागतिक दूध दिन म्हणून आपण विशेष साजरा करतो. लक्षात ठेवा, जागतिक दूध दिन हा आपण दिवस साजरा करत असतो. ठीक आहे, चलो नेक्स्ट पॉइंट मित्रांनो. ठीक आहे, ओके, चलो काय सांगता येईल? हा नवीन पॉइंट आहे आजचा, लक्षात ठेवा. रिलायन्स इंडस्ट्रीज नाही का? मग रिलायन्स इंडस्ट्रीज भारतातील पहिले मल्टी मॉडल लॉजिस्टिक्स पार्क तयार करणार आहे. म्हणजे भारतातील पहिले मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क सुरू करणार आहे. लक्षात ठेवा, कोण? रिलायन्स इंडस्ट्रीज है ना. रिलायन्स इंडस्ट्रीज जी आहे ती भारतातली पहिला, म्हणजे आपण म्हणतो की पहिला रिलायन्स इंडस्ट्रीचा मल्टी मॉडल लॉजिस्टिक्स पार्क सुरू करत आहे. ठीक आहे, हा 1424 कोटी रुपयांचे बांधकाम चेन्नई जवळ मॅपेड येथे मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क जून मध्ये सुरू होईल. कार्गो हाताळणी, इंटर मॉडल ट्रान्सफर, रिपॅकिंग, कार्यक्षमता आणि किफायतशीरता वाढवण्याच्या सुविधासह या प्रदेशातील लॉजिस्टिक्स मध्ये क्रांती घडवून आणण्याचे या उद्यानाचे उद्दिष्ट आहे. हे उद्यान प्रमुख बंदराच्या जवळ आहे. 45 वर्षामध्ये 7.17 दशलक्ष टन कार्गो हाताळण्याची अपेक्षा सुद्धा आहे. चेन्नई जवळ मॅपेड येथे मल्टी मॉडल लॉजिस्टिक्स पार्क जून मध्ये सुरू होणार आहे. रिलायन्स भारतातलं पहिलं हे पार्क असणार आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट. हा TCS IIT Bombay भारतातील पहिला क्वांटम डायमंड मायक्रोचिप इमेजर तयार करणार. काय? क्वांटम डायमंड मायक्रोचिप इमेजर तयार करणार आहे. TCS आणि IIT Bombay भारतातील पहिला क्वांटम डायमंड मायक्रोचिप इमेजर तयार करणार आहे. लक्षात ठेवा. हा Tata Consultancy Services Indian Institute of Technology Bombay भारतातील पहिले क्वांटम डायमंड मायक्रोचिप इमेजर विकसित करणार आहे. या प्रगत सेन्सिंग है ना टूलचे उद्दिष्ट सेमीकंडक्टर चिप्सच्या तपासणीमध्ये अचूकतेचे नवीन स्तर अनलॉक करणे, चिपचे अपयश कमी करणे आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणाची ऊर्जा कार्यक्षमता सुधारणे हे आहे. हा प्रकल्प राष्ट्रीय क्वांटम मिशनची संरेखित आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे की IIT Bombay आणि TCS हे दोघांनी मिळून मायक्रोचिप तयार करण्याचं एक टार्गेट ठेवलंय. पहिला क्वांटम डायमंड मायक्रोचिप तयार करणार आहे दोघं मिळून, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. हा हिंदी पत्रकारिता दिवस. मित्रांनो, थोडं हिंदी पत्रकारिता दिवस आपण जर पाहायला गेलं, हा महत्वाचा दिवस आहे. 30 मे रोजी साजरा करण्यात येतो.
है ना. हा प्रसंग गुरुवार 30 मे 2024 रोजी आला. हिंदी पत्रकारितेच्या मुळे भारतात प्रकाशित होणारे पहिले हिंदी वृत्तपत्र उदंत मार्तंडच्या प्रकाशनात सापडतात. ब्रिटिश राजवटीत उदंत मार्तंड हे 30 मे 1826 रोजी, किती? 30 मे 1826 रोजी कलकत्ता येथे प्रकाशित झाले आणि देशातील हिंदी पत्रकारितेची सुरुवात झाली असं म्हटलं जातं. म्हणून 30 मे हा दिवस आपण हिंदी पत्रकारिता दिवस म्हणून साजरा करतो, हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, ओके. हा 91व्या सर्वसाधारण सत्रादरम्यान जागतिक पशु आरोग्य संघटना, म्हणजे जागतिक पशु आरोग्य संघटने जर पाहायला गेलं 91वं सत्र तो सांभाळतोय, म्हणजे 91वं अधिवेशन त्याचं आहे. आणि तिथे संघटनेचे डॉक्टर इमॅन्युएल सोबेरन है ना यांची 5 वर्षाच्या आदेशासाठी 2024 ते 29 नवीन महासंचालक म्हणून निवड केली. मित्रांनो, हे स्थापना झाली 24 मध्ये, मुख्यालय फ्रान्स पॅरिस मध्ये, लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि हे 8वे महासंचालक आहे जागतिक प्राणी आरोग्य संघटना कोण? इमॅन्युएल सोबेरन, लक्षात ठेवा, ठीक आहे. 5 वर्ष त्यांची निवड करण्यात आलेली आहे. हा 24-29 दरम्यान टर्मसाठी वर्ल्ड ऑर्गनायझेशन फॉर ॲनिमल हेल्थचे महासंचालक म्हणून एमॅन्युएल सोबेरन यांच्या निवडीचे फ्रान्सने कौतुक केले आणि 28 मे रोजी पॅरिस येथे वर्ल्ड असेंब्ली ऑफ डेलिगेट्स तिची या पदावर निवड झाली. महासंचालक म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा सुद्धा पॉईंट आपल्याला एक महत्वाचा पार्ट होतो, ठीक आहे. चलो मित्रांनो, पुढे जाऊया आपण, ठीक आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशन, तुम्हाला सर्वांना माहिती SSC, जे आपल्या देशामध्ये एक्झाम्स घेतात आणि एक्झाम कंडक्ट करतात आणि सर्वांचं सक्सेसफुल करण्याचं काम करतात. तर मणिपूरचे कॅडेटचे 1992च्या IAS अधिकारी राकेश रंजन, लक्षात ठेवा, मणिपूर कॅडेटचे 1992चे ते IAS अधिकारी आहेत. राकेश रंजन यांची स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणून त्यांची अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. हे पण पॉईंट महत्वाचं आहे, राकेश रंजन. चला पुढे मित्रांनो पॉईंट, टाइम मासिक तुम्हाला सर्वांना माहिती, टाइम मासिक 2024 नुसार सर्व प्रतिष्ठित म्हणजे काय, प्रतिष्ठित त्यांच्या यादीमध्ये रिलायन्सचा समावेश करण्यात आला. रिलायन्स दर दुसऱ्या वर्षी, सलग दुसऱ्या वर्षी टाइम मासिक मध्ये त्यांचं नाव आहे, हे पण खासियत आपल्या देशासाठी आहे. रिलायन्स इंडस्ट्रीने दुसऱ्यांदा टाइमच्या प्रतिष्ठित यादीत प्रवेश केल्याने टाटा समूहसह टायटन्स श्रेणीमध्ये टाटाचं नाव आहे आणि सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचं पॉयनियर्स मध्ये नाव आहे, म्हणजे अंतर्गत वर्गीकरण केलं जातं मित्रांनो, लक्षात ठेवा, ठीक आहे. हा म्हणजे प्रतिष्ठित यादीत म्हटलं तर रिलायन्स आहे आपल्या इथे, ठीक आहे. दुसऱ्यांदा दुसऱ्या दुसऱ्या वर्षी सलग आहे. आणि टायटन श्रेणीमध्ये म्हटलं तर कुठल्या टाटा समूह आहेत आणि पायनियर्स समूहामध्ये म्हटलं तर सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया आहे. त्यांचे सगळे काय असतात, श्रेणी असतात, श्रेणीनुसार ते सर्वांना नंबर देतात, ठीक आहे. आणि श्रेष्ठमध्ये म्हटलं तर रिलायन्स आहे आणि टायटन्स मध्ये कोणता आहे, टाटा समूह आहे. आणि पायनस त्यांचं जे श्रेणी आहे त्याच्यामध्ये सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया आहे. मध्ये सिरम इन्स्टिट्यूट बघितलं, कोरोनाच्या लसी दिल्या होत्या, आफ्रिका देशाला दिल्या होत्या, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चल पुढे, मायकॉन लिमिटेड आहे ना, 2 मिनिटं मित्रांनो.
मायकॉन लिमिटेड आणि सेल 30 व 31 मे रोजी रांची येथे भांडवली वस्तूवर लक्ष केंद्रित करणारी स्टीलवरील 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करत आहे. बघा मित्रांनो, मायकॉन लिमिटेड आणि सेल या दोघांनी मिळून भांडवली वस्तूवर लक्ष केंद्रित करणारी स्टीलवरील 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करत आहे. भारताच्या पोलाद उद्योगात भागीदारी, नवकल्पना आणि वेळेवर अंमलबजावणी करणे हे परिषदेचे उद्दिष्ट आहे. 125.32 MT crude steel आणि 121.29 MT steel उत्पादनासह भारत जागतिक स्तरावर क्रूड स्टीलमध्ये दुसरा सर्वात मोठा उत्पादक म्हणून उदयास आलाय. आणि पहिला कोण आहे मित्रांनो? चीन आहे. बघा, पहिला देश कोण आहे? चीन आहे. दुसरा देश कुठला आहे? भारत आहे. स्टील उत्पादनामध्ये लक्षात ठेवा की भारत जगात दुसरा आणि चीन पहिला आहे. पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, हा बिमस्टेक देशातील PhD विद्यार्थ्यांना भारतात डॉक्टरेट. काय मित्रांनो, बिमस्टेक जे आहे लक्षात ठेवा, बिमस्टेक जे आहे देशातील PhD विद्यार्थ्यांना भारतात डॉक्टरेट संशोधन करण्यास सक्षम करण्यासाठी भारताने बिमब्रेन म्हणजे BIMSTEC India marine research network सुरू केले आहे. ठीक आहे, भारताने एक BIMSTEC India marine research network सुरू केले आहे, हे सुद्धा महत्वाचं आहे. काय आहे? MEA Bay of Bengal programme आंतर सरकारी संस्था यांचा संयुक्त उपक्रम आहे. महत्वाचे मुद्दे, अनुदान देणारे 1 दशलक्ष, प्रयोगशाळा संशोधन 6 ते 12 महिने, संशोधन कार्य 24 महिने आणि संशोधन मत्स्यपालन, सागरी किंवा महासागर विज्ञानासाठी बिमस्टेक आपल्याला मदत करतात. आणि बिमस्टेकच्या अंतर्गत आपण BIMSTEC India marine research network सुरू केले, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि हा उपक्रम MEA आणि बे ऑफ बंगाल प्रोग्राम आंतर सरकारी संस्था संयुक्त उपक्रम आहे, माहित असावा. बिमस्टेक अंतर्गत हा आपण प्रोग्राम करतोय. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, हा एअरपोर्ट काउन्सिल इंटरनॅशनल ताज्या अहवालानुसार 23 मध्ये जागतिक प्रवासी संख्या 8 अब्ज इतकी होती, म्हणजे जगातली 8 अब्ज इतकी संख्या होती, लक्षात ठेवा. शीर्ष सर्वात व्यस्त विमानतळापैकी 5 युनायटेड स्टेट्सची आहे, म्हणजे पहिल्या एकूण विमान पहिले 5 युनायटेड यू काय USचेच आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि जगातील टॉप 10 मध्ये सर्वात व्यस्त विमानतळ जागतिक रहदारीचा 806 दशलक्ष प्रवासी 10% वाटा आहे. पहिला आहे, लक्षात ठेवा, पहिला आहे हॉटर्सफील्ड जॅक्सन USAचा. ठीक आहे, आणि दुसरा आहे दुबईचा विमानतळ आणि दहावा आहे इंदिरा गांधी विमानतळ जे आपलं दिल्लीमधलं. बघा, पहिलं आहे हॉटर्सफील्ड जॅक्सन USA, second number Dubai विमानतळ आणि 10वा नंबर आपला लागतो इंदिरा गांधी विमानतळ. लक्षात ठेवा, कुठल्या एअरपोर्ट्स काउन्सिल इंटरनॅशनलच्या ताज्या अहवालानुसार हे सांगितलं गेलंय की पहिला USAचा, दुसरा दुबई, तिसरा दहावा कोण आहे? आपला इंडियाचा इंदिरा गांधी विमानतळ आहे. चल पुढे मित्रांनो, ठीक आहे, 8 डिसेंबर 2023 रोजी संयुक्त राष्ट्र महासभेने 30 मे हा दिवस, 30 मे आणखी एक दिवस आला मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बटाटा दिवस म्हणून घोषित केला.
ठीक आहे. आणि थीम आहे विविधतेचे कापणी आशा पुरवणे. यापूर्वी 2008 मध्ये बटाट्याचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून साजरे केले होते. 2008 हे आंतरराष्ट्रीय बटाट्या वर्ष म्हणून साजरे केले होते आणि आता सध्या 30 मे 2023 पासून 30 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय बटाटा दिवस म्हणून घोषित केला जातो. आणि बटाट्याचा उगम दक्षिण अमेरिकन अँडीज प्रदेशात झाला असं म्हटलं जातं. FO है ना, FAO ने ब्रुसेल्स बेल्जियम येथे बटाट्याचा पहिला आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला. यास यजमान पेरू होते. बघा, ब्रुसेल्स FAO ने है ना, ब्रुसेल्स बेल्जियम येथे काय सुरू केले, बटाट्याचा पहिला आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला आणि यजमान देश कोणतं, पेरू होतं. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवा. पॉईंट 30 मे हा आंतरराष्ट्रीय बटाटा दिवस म्हणून पाळला जातो. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, जपानी संशोधकांनी मॅग्नेलिया लाकडापासून तयार केलेला लॅग्नोसॅट है ना, लॅग्नोसॅट हा लाकडी उपग्रह विकसित केला आहे. अरे वा, लॅग्नोसॅट हा कॅटो विद्यापीठ आणि लँगिंग कंपनी सुमितोनो फॉरेस्ट्री यांच्यातील एक सहयोगी प्रयत्न आहे. लिग्नोसॅट सप्टेंबरमध्ये केनेडी स्पेस सेंटरमधून स्पेस एक्स रॉकेटवर प्रक्षेपित होणार आहे. पृथ्वीच्या वातावरणात पुन्हा प्रवेश केल्यावर अवकाशी ढिगारा पूर्णपणे जळून कमी करणे हा त्याचा उद्देश आहे. म्हणजे आपण बघतो की आपल्या पृथ्वीवरती जे काही गेले ते काही तरंगतात, म्हणजे जस्ट पाहायला गेलं नंतर त्याला काय करणार, ते जाळून टाकायचं, म्हणजे कायमस्वरूपी संपलं असं सुद्धा ते म्हटलं जातं. ठीक आहे, उपग्रह विकसित केलाय, लक्षात ठेवा. जपानी संशोधन मॅग्नेलिया लाकडापासून तयार केला लिग्नोसॅट हा लाकडी उपग्रह तयार केलाय, जपानने तयार केलाय, माहित असावं, पॉइंट आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे. कालचा प्रश्न होता, नुकतेच कॅमेरून मधील भारतीय राजदूत कोण बनले आहेत? ते उत्तर होतं मौसमी चक्रवर्ती, हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. मित्र हो, आजचा प्रश्न आहे, 77व्या जागतिक आरोग्य संघटनेच्या एस समितीचे अध्यक्ष कोण बनले आहेत? अपूर्वचंद्रा, ऋषभ सावंत, कैकेयी कालाकरी यापैकी नाही. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे की ह्याचं उत्तर काय असावं. ओके, चलो मित्रांनो पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, हा अलीकडे कोण NAICL म्हणजे नॅशनल ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनी बनली आहे? जे अध्यक्ष मुख्य CEO आणि MD बनलेत, लक्षात ठेवा. टी संतोष, आर महादेवन, सुब्रमण्यम यापैकी तो उत्तर आहे टी संतोष बनलेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. अलीकडे भारताने किरणोत्सर्गी विरोधी क्षेपणास्त्र रुद्रम 2 ची यशस्वी चाचणी कोठे केली आहे? तर उत्तर आहे ओडिशामध्ये केली आहे. कुठे केली आहे? ओडिशामध्ये केली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, हा अलीकडे कोणत्या देशातील नागरिक हरप्रीत सिंग चीमा आणि नवनीत कौर चीमा माउंट एव्हरेस्ट गाठणारे पहिले शीख जोडपे आहेत? कोणत्या देशाचे आहेत? तर उत्तर आहे अमेरिकाचे. आपल्याला वाटेल भारतीय आहेत, पण ते मित्रांनो अमेरिका देशाचे आहेत. ठीक आहे, ओके मित्रांनो, सगळे पॉईंट आपण आज कव्हर केले. आज महिन्याचा पहिला दिवस आहे, सर्वांनी छानपैकी सुरुवात करावी अभ्यासाची आणि सुरुवात एकदम ताकदीने करावी. ठीक आहे, आणि आपण रोजच्या रोज करंट अफेअर पाठवतो, सगळ्यांना तुम्हाला उपयुक्त असे घटक पाठवतो. आणि आज आपण इथेच थांबू, उद्या आपण नक्की भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.